कायद्याचा गैरवापर तेच लोक करतायत ज्यांच्या संरक्षणासाठी ते कायदे बनवले गेले होते. ज्या बायका कायद्याचा गैरवापर करतायत आणि त्याच्याबद्दल हायकोर्टने सुद्धा भाष्य केलं आहे की हे कायदा तुमच्या संरक्षणासाठी होता, त्याचा गैरवापर करू नका.
की असं सहज म्हणतात की पूर्वीचं divorceचं प्रमाण आता खूप वाढलं आहे.
UN reports हे सातत्याने दाखवतात की गेले 20-25 वर्षात घटस्फोटाचं प्रमाण भारतात दुप्पट झालं आहे.
की एखाद्या व्यक्तीचं दोन्हीकडनं पत्रिका वगैरे बघून छान लग्न झालं आहे, अगदी मुहूर्तावरती झालं आहे, पण अशा मुहूर्तावर झालेल्या किंवा पत्रिका पाहून झालेल्या लग्नांचा घटस्फोट होत नाही का?
हो. अगदी होतो, असं काहीच सांगता येत. पत्रिका मॅच होते की नाही त्यापेक्षा त्या व्यक्तीकडे क्लीन हेल्थ सर्टिफिकेट आहे, HIV निगेटिव्हचं सर्टिफिकेट आहे, हे महत्त्वाचं आहे.
नमस्कार, Nati Japuyaच्या आजच्या भागामध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याकडे कल्याणी सरदेसाई आलेल्या आहेत, ज्या When Love is Lost ह्या पुस्तकाच्या ऑथर आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्या Times of India, DNA आणि इंडियन एक्सप्रेस या प्रसिद्ध वृत्तपत्रांच्या माध्यमातून लिखाण पण करतात. त्या चांगल्या स्टोरी टेलर आहेत. आणि आज त्यांना बोलायचं कारण असं की हे पुस्तक जे त्यांनी आत्ता लिहिलं आहे त्याचा सगळ्याचा संबंध जो आहे तो आपल्या भारत देशामध्ये विशेष करून वेगवेगळ्या प्रांतामध्ये जे घटस्फोटाचं प्रमाण वाढतं आहे त्याबद्दल खूप अभ्यास तुम्ही केला आहे आणि त्या अभ्यासल्यानंतर जे काही तुम्हाला त्यातनं सापडलं, जे लोकांपर्यंत पोचणं गरजेचं वाटतं, ते तुम्ही पुस्तकाच्या माध्यमातून आणताय. पण आता पुस्तक आमचे प्रेक्षक कधी वाचतील मला माहिती नाही, पण आपला जो हा संवाद आहे, एपिसोड जो आहे, हा मात्र आवर्जून लोकं बघणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काही इनपुट किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी, एस्पेशली आपण असं म्हणूयात की divorce होऊ नये त्यासाठी काही त्यांना सजेशन देता येतील का, किंवा झालेले divorce आहेत त्या लोकांनी आता पुढचं आयुष्य कसं काढूयात, बरोबर आहे. असे काही काही छोटे छोटे प्रश्न प्रेक्षकांच्या मनात असणार आहेत आणि त्यासाठीच ही गोष्ट ते आवर्जून बघतील अशी मला खात्री आहे.
बरोबर.
तर मला वाटतं तुम्ही सुरुवात केली ते असं चांगलं वाटेल. मध्ये आधी तुम्हाला वाटलं तर मी एक छानपैकी काहीतरी प्रश्न विचारेन, पण मला अजून एक गंमत सुरुवातीला सांगायची आपल्या प्रेक्षकांना की तुमचा मला मध्ये फोन आला, हे पुस्तकाची कॉपी, माझं त्याच्यामध्ये एक आर्टिकल आहे म्हणून तुम्ही मला की मला एक पुस्तक तुम्हाला द्यायचं आहे, तर आपण परवा दिवशी सकाळी 12:30ला वैशालीला भेटूयात.
<laughs> अगदी.
मी म्हटलं वैशालीला कशाला भेटायचं, मला पुस्तक मला द्यायचं आहे. मग मला कळलं की वैशाली म्हणजे वेल नोन हॉटेल, तिथे भेटायचं आहे.
<laughs>
असे आपले गमती जमती चालू असतात, पण विषय जरी नाजूक असला, जरा गंभीर असला, तरी हलक्या फुलक्यामध्ये आपण या गोष्टी जर लोकांपर्यंत पोहोचवल्या तर मला वाटतं ते छान वाटेल लोकांना ऐकायलासुद्धा, बघायलासुद्धा.
अगदी, अगदी. अगदी. राईट.
नाही तर मग काय होतं की खूप अशा बंबार्डिंग केल्यासारख्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या तर मग त्या ऐकायला मानसिकता नसते लोकांची.
करेक्ट.
तर तुम्ही सांगा तुमचे काही अनुभव, मला आवडतील ऐकायला.
बरोबर.
ह्या पुस्तकाची कल्पना मला खूप वर्षांपूर्वी सुचली. मी जेव्हा कौटुंबिक न्यायालयात फार थोडा काळ तो रिपोर्टिंग केला, पण तो जे माझ्या मनावरती त्याचा खूप खोल परिणाम झाला. मला वाटलं की हे फक्त म्हणजे हे जे खटले आहेत हे फक्त लग्नासंबंधित नसून हे बदलत्या समाजाबद्दल आहे, आपल्या बदलत्या धोरणांबद्दल आहे, आपल्या बदलत्या मूल्यांबद्दल आहे आणि ते ह्या गोष्टी सांगणं हे फार गरजेचं होतं. तर मला असं वाटलं की हे पुस्तक आपण लिहावं, पण त्या पुस्तकाला खूप वेळ लागला because it's हे विषय नाजूक आहे. लोकांनी जरी नेम्स चेंज असले तरी बोलायला होकार देणं, स्वीकृती देणं हे फार गरजेचं होतं. आणि ह्याच्यातनं मला लक्षात आलं की When Love Is Lost हे जसं नाव आहे, मला एक लक्षात आलं की कुठल्याही नात्याला, specially but since we are talking about marriage, म्हणून लग्न ह्या नात्याला लव हा नेसेसरी आहे, पण लवच्या बरोबर, प्रेमाबरोबर समजूतदारपणा, अंडरस्टँडिंग हे सुद्धा गरजेचं आहे. आपण कोण आहोत, आपल्याला आयुष्याकडनं काय पाहिजे, आपला जोडीदार कोण आहे, त्याला काय पाहिजे, हे ओळखूनच पार्टनर निवडायला पाहिजे आणि तिथपासूनच वाटचाल आपण ठरवली पाहिजे. Otherwise merely love is not enough. It has to be backed by practicality and understanding.
नाही, त्याच्याशी मी सहमत आहे, पण मला आता ह्या निमित्ताने असं विचारायचं वाटतं की एखाद्या आईला जेव्हा वाटतं की आपल्या मुलीचं वय आता लग्न योग्य झालं आहे आणि ती म्हणते की आता आपण मुलीसाठी स्थळं बघायला सुरुवात करूया, ते करण्यापूर्वी तिने खरं वास्तविक मुलीला विचारलं पाहिजे की आता सगळेजण म्हणतात तुझं वय झालं, मलाही वाटतं ठीक आहे, पण तुला लग्न करण्याची इच्छा आहे का, हे आधी विचारायला हवं. मग तिला तिचा होणारा हसबंड कसा हवा हे तिला विचारायला हवं. पण बऱ्याच वेळेला काय होतं, आईवडील असं मनात आणतात की आमचा जावई असा असा असायला पाहिजे. पण तुमचा जावई कसा असायला पाहिजे तुम्ही नंतर ठरवा ना, मला नवरा कसा असायला हवा हे त्या बाईंना, मुलीला विचारलं पाहिजे का नको?
बरोबर आहे.
ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं असं म्हणणं आहे की आईवडिलांनी, ॲटलिस्ट मी काय एक्सपर्ट नाही, पण माझ्या हे जे संशोधनानी च्या अनुषंगाने जे काही पुढे आले त्याच्यामध्ये असं दिसतंय की पेरेंट्स नीड टू अंडरस्टँड की त्यांचं लग्न होत नाही आहे, त्या मुलांचं लग्न होत आहे. आणि हे अजूनही भारतीय आईवडिलांना थोडंफार जास्त ह्यांनी समजून घ्यायची गरज आहे. म्हणजे समज लोकांना आजकाल येते आहे की थोडंफार हे ॲडल्ट्स आहेत, त्यांना थोडंसं स्पेस द्यावं, त्यांना एकमेकांशी बोलायला, एकमेकांशी खरंखुरं व्यक्त व्हायला आपण स्वातंत्र्य द्यावं. At the same time to those who are getting married, individuals and families, त्यांना मी सांगेन की प्रामाणिकपणा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला पुढे कसं आयुष्य पाहिजे ते आत्तापासनं तुम्ही खरं-खुरं सांगा. जर मुलींचं हे म्हणजे तयारी नसेल की लग्नानंतर सासरच्यांकडे राहायची, तर त्यांनी आत्ता सांगावं.
बरोबर.
मुलाकडे काही लोन्स असे असे असतील तर त्यांनी आत्ता सांगावं. कुठला तरी जुना म्हणजे रोग असेल किंवा काही
म्हणजे काही डिफॉर्मिटी असेल.
हां, काही कुठली हेल्थ प्रॉब्लेम इश्यू असेल ते आत्ता सांगावं. या सगळ्या गोष्टी हे फार महत्त्वाच्या आहेत. At the same times financial decisions कसे घ्यायचे, आपल्याकडे आपल्या फायनान्सेसकडे बघायचा दृष्टिकोन काय, एकमेकांना असे भरपूर प्रश्न विचारावे.
हं, हं, हं.
लाईक फॉर एक्झाम्पल, तुझ्या मते आपण काय घ्यायला पाहिजे, घर किंवा गाडी? किंवा हे असे प्रश्न ओपन एंडेड विचारले तर ती समोरची व्यक्ती आपल्याला व्यवस्थित कळते.
हं, हं.
And this is as true in a love marriage as it is in an arranged marriage.
हं, हं.
की just because you are in a love marriage doesn't mean की तुम्ही एकमेकांना अगदी सगळ्या इनिशियली आपला सगळ्यात छान चेहरा दाखवणं हे सगळ्यांना जमतं, पण हळूहळू ते ते सत्य समोर येतं त्याच्या आणि दुसऱ्याला एक त्याची म्हणजे कुचंबणा होऊ नये म्हणून ते आत्ताच ते आणलेलं बरोबर जे आहे.
गृहीत धरायला पाहिजे. बरोबर.
It is not a म्हणजे लग्न म्हणजे is not an occasion to just hide things and start on a wrong footing. कारण की तुम्ही जेव्हा जिथे लपवता, जिथे तुम्ही खोटेपणा आणतात, तिथे तुम्ही भक्कम इमारत विवाहाची तुम्ही नाही बांधू शकत.
हं. हं, हं.
ॲट the same time तुम्ही लग्न सोहळा आणि लग्न ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत हे ठरवून हे समजणं फार गरजेचं आहे, स्पेशली इन इंडिया. आपल्याकडे ती लग्न म्हणजे वेडिंग इंडस्ट्री ही इतकी मोठी होत चालली आहे की there are far too many people जे लग्न सोहळ्याच्या अनुषंगाने लग्न नंतरचा जो सहजीवनाचा जी आपण वाटचाल ठरवणार आहोत त्याच्याबद्दल ते ते विसरूनच जातात. सो आणि जेव्हा आपण सुरुवात करतो तर जरा एका सेन्सिबल सेलिब्रेशननी सुरू करावी. आपली काय आर्थिक परिस्थिती आहे, आपल्या जोडीदाराच्या आईवडिलांची काय आर्थिक परिस्थिती आहे. आणि कायदेशीर एक मी तुम्हाला माहिती देऊ इच्छिते की it is the law की 50-50 तुम्ही खर्च करावा.
हं, हं.
तुम्ही जेव्हा सुरुवात ह्या गोष्टींनी करता तेव्हा पुढची वाटचाल ही स्मूथ होणार ही अशी अपेक्षा असते. आणि ॲट the same time एकमेकांकडे जे च्याकडनं जे एक्सपेक्टेशन्स आहे ते जरा रिअलिस्टिक ठेवणं फार गरजेचं आहे.
हं, हं. नाही, तुम्हाला असं म्हणायचं की की आपली जी डावरी सिस्टीम नावाचा प्रकार होता पूर्वीचा, तो आता ऑफिशियली गव्हर्नमेंटच्या हिशोबाने लॉ वगैरे होऊन ते बंद झाला आहे. पण तो बंद झाला आहे असं मला पण वाटत नाही आहे, कारण
नाही, अजिबात नाही. काही तर जे छोट्या शहरात तर ओपनली मागतात, पण आता मोठ्या शहरांमध्ये एक सोफिस्टिकेशनची त्याला एक लेअर जोडली गेली आहे की ते म्हणतात ते nobody ask for हुंडा डायरेक्टली. ते म्हणतात चांगलं लग्न करून द्या. चांगलं म्हणजे काय? There is no end to that. आणि चांगलं करायचं ना, मग तुम्ही सुद्धा कॉन्ट्रीब्यूट करा, बोथ पार्टी should contribute.
या दोघं दोन पावलं.
आणि खरंच आपण should we take a loan to start a, म्हणजे to have a wedding celebration, हे ज्याचं त्याचं त्यांनी ठरवावं.
खूपच चुकीची नाही जायचं तर नाही, मी तर म्हणेन चुकीचंच आहे ते.
हां. हां.
लोन काढून कशाला?
पण आहेत, तिथपासून सुरुवात होते.
नाही, अलीकडे आपण काही मूव्हीजमध्ये, सिरियलमध्ये सुद्धा बघतो असं.
हो.
मी कोणाच्या विशिष्ट सिरियलच्या विरोधात वगैरे बोलत नाही आहे, पण असं दाखवलं जातं मूवीमध्ये याच्यात की लग्न झाल्यानंतर त्या कपलला कोणतरी एक तिकीट देतं, एअर तिकीट, की जाऊ तुमचा हनीमून अमुक ठिकाणी करा. पण त्यांना इच्छा आहे का तिथे जायची मुळात, हे त्यांना विचारतच नाही कोणी. आणि मुळात हनीमून आउट ऑफ इंडिया जाऊन साजरा केल्यानंतरच लक्षात मेमोरेबल असं होतं असं काही नसतं.
अजिबात नाही.
आता मी ज्या जनरेशनमधला आहे त्या जनरेशनमध्ये अशी हनीमूनला जाण्यावरी कन्सेप्ट कुठे होती? फार फार तर कुठेतरी देवदर्शनाला जाऊन या, कोल्हापूरला, पंढरपूरला जाऊन या, नमस्कार करून या, लागा कामाला. फार फार तर जेजुरीला जाऊन जागरण गोंधळ घाला.
अगदी अगदी.
एवढ्या पुरताच मर्यादित होतं. पण आता ते पण चित्र बदललं आहे.
आजकाल स्वातंत्र्य आणि आनंदाच्या वैयक्तिक कल्पना आणि विचारसुद्धा खूप बदललेले आहेत. पुष्कळांना जे इनिशियली अगदी सहज वाटायचं ते आता अन्याय वाटतं आणि ते साहजिक सुद्धा आहे की म्हणजे एका बाईनी बाहेर सुद्धा नोकरी करावी, घरी सुद्धा येऊन तिच्याकडनं तेच एक्सपेक्टेशन आहे की गृहिणीने जितकं घराकडे, स्वयंपाकघराकडे लक्ष दिलं तितकंच तिने द्यावं, तर ते हे वास्तवदर्शी नाही आहे. It's not even fair, म्हणजे असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर एक मोठा विषय असा आहे की we cannot even ignore it, की कायद्याचा गैरवापर तेच लोक करतायत ज्यांच्या संरक्षणासाठी ते कायदे बनवले गेले होते.
तुम्हाला फिंगर आउट असं वुमन ज्या हिशोबाने करायचं आहे का जनरल बोलताय?
You know, it's sad to say this, but this is the truth. At the same time ज्या बायका कायद्याचा गैरवापर करतायत आणि त्याच्याबद्दल हायकोर्टने सुद्धा भाष्य केलं आहे की हे कायदा तुमच्या संरक्षणासाठी होता, त्याचा गैरवापर करू नका, त्याचा इतरांना फार मोठा त्रास होतो. जिथे खरेखुरे केसेस असतात त्यांच्याकडे मग त्या बघायची दृष्टिकोन होता तो पोलिसांचा किंवा जे कायद्याचे
रक्षक आहेत.
अधिकारी असतात त्यांचा हे जे दृष्टिकोन आहे तो कलुषित होता असं वगैरे म्हणाले. पण टू बी व्हेरी फेअर, ज्या बायका या कायद्यांचा गैरवापर करतायत ते खरंखुरं करतायत की नाही हे त्याची अजून त्याला त्या म्हणजे तपशिलात त्याची म्हणजे बघायला, त्याच्या तपशिलात जायला हवं, ते बघावं.
जायला हवं.
म्हणजे काही काही केसेसचा तर आपण ट्रायल बाय मीडियानीच आपण निकाल लावला आहे and that is not what the court is looking at. That is one thing. आणि I am not saying की बायका हे कायद्याचा गैरवापर करत नाही, करतात, पण पर्सेंटेज वाईज पाहिलं तर ते फार कमी आहे. अजूनही भारतात बहुसंख्या बायका हे हुंडाच्या कुप्रथेपायी किंवा गृहिक हिंसा जी आहे त्यांनी पीडित आहेत आणि त्यांचे केसेस तुम्ही you cannot, त्यांचा आवाज म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये.
नाही, पण असं एक अनेक प्रकारच्या अभ्यासातनं निदर्शनाला येते, तुमच्या पुस्तकात पण कुठे उल्लेख असेल किंवा आपण जनरल बोलताना तुमच्याकडनं मी ऐकलं आहे की असं सहज म्हणतात की पूर्वीचं divorceचं प्रमाण आता खूप वाढलं आहे वगैरे वगैरे.
हो. हां.
तर असं ॲक्च्युली त्याला गमतीने असं म्हणता येईल की पूर्वी लग्न व्हायची तशीच आत्ता पण होत आहेत. पॉप्युलेशन वाढलं आहे म्हणून लग्न जास्त होतं आणि लग्न जास्त होतात म्हणून घटस्फोट जास्त होतात, असं नाही का वाटतं?
नाही, विरोधाभास बघा सर, असं आहे की ऑन the one hand भारतात खूप कमी घटस्फोट होतात याचा आपल्याला फार अभिमान वाटतो आणि ते स्टॅटिस्टिक्स पण दाखवतात.
हां.
अगदी ॲन्युअली 1.1% हा रेट आहे, which is probably जगात सगळ्यात कमी असावा. आणि on the other hand UN reports हे सातत्याने दाखवतात की गेले 20-25 वर्षात घटस्फोटाचं प्रमाण भारतात दुप्पट झालं आहे. हे सुद्धा तितकंच खरं आहे. तर हे दोन्ही म्हणजे सत्य परिस्थिती आहेत, दोन्ही समकालीन परिस्थिती आहे. त्यांच्याकडे त्याचा अभ्यास करणं हे फार गरजेचं होतं आणि ह्या पुस्तकातनं ते दिसून येते की असं का होतं आहे. बायका इनिशियली खूप सांभाळून घ्यायच्या, आता ते सांभाळत नाही. At the same time choices खूप जास्त झाले आहेत, त्याच्यापाय ॲडल्ट्री किंवा व्यभिचार, दुसरं लग्न ह्याचे प्रमाणसुद्धा अगदी वाढले आहेत आणि त्याला एक कुठेतरी त्याला कॅज्युअली त्याला एक
त्याला सपोर्टिव्ह रोल मिळाल्यासारखं होतंय का?
नाही, कॅज्युअल दृष्टीने असं होतं. It should not happen, पण ते होतंय. ॲट the same time म्हणजे सोडून जाणं, फसवणूक, ऑनलाईनसुद्धा लग्न होतात. पुष्कळ असे केसेस आलेले आहेत समोर ज्याच्यातनं दिसून येतं की जी व्यक्ती फिऑन्से म्हणून पोज होते ती खरं तर प्रोफेशनल स्कॅमर आहे. अशी कितीतरी केसेस सायबर क्राईम पुढे आलेले आहेत.
आलेले आहेत, आलेले आहेत, बरोबर. नाही, पण त्यासाठी थोडासा अलर्ट व्हायला पाहिजे, पण ते म्हणावं तेवढं होत नाहीत.
सो ह्या सगळ्यांचा पण सुद्धा समावेश.
त्याचं कारण मला जे वाटतं ते असं आहे की पूर्वी आपल्याकडे जो चहा पोह्याचा कार्यक्रम वगैरे दाखवण्याचा असा, आजकाल असा होताना फारसा दिसत नाही.
हो.
मुलगा आणि मुलगीच कुठल्यातरी साईटवरनं माहिती होऊन एकमेकांना कुठेतरी कॅफे कॉफी डे, बरिस्ता किंवा अशा ठिकाणी जाऊन भेटतात, बोलतात आणि त्यांना क्लिक झालं असं वाटलं तर मग घरी सांगतात.
Right. Right. But I'd like to add here, beware, users beware.
हं.
याला हे जे मॅट्रिमोनियल वेबसाईट्स आहेत, they are fine, they are अगदी छान, ती सवलतच आहे, छान आहे, त्याचा वापर करावा. पण at the same time please understand की हे बेसिक चौकशीच्या शिवाय त्या वेबसाईट्सना कुठेही म्हणजे त्यांचं बाकी काही रोल नसतं. लिगली तुम्ही उद्या फसलात, कुठल्या तरी चुकीच्या नात्यात फसला, तर त्यांच्यावरती कारवाई ही होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही. हं, हं.
बघा, सगळं तुम्ही स्वइच्छेने तिथे रजिस्टर झाला असता, तुम्ही म्हणून तुम्ही अगदी डोळे उघडून लग्न करा, प्रश्न विचारा, भरपूर प्रश्न विचारा, म्हणजे चौकशी करा. एक ह्याच्यात एक असा एक केस आहे की म्हणजे ती मुलगी म्हणजे तिचं लग्न एका अशा माणसाशी झालं ज्याचं ऑलरेडी लग्न झालं होतं. मग तिने ते लग्न अनल केलं, म्हणजे तिकडे जिथे झालं होतं तिथे जाऊन तिने ते लग्न अनल केलं. तरीसुद्धा त्याची डोकेदुखी तिला होतीच. तो he would continue following her. And त्या लॉयरना त्या फार भीती होती, त्या वकिलांना, की हा काहीतरी उद्या तिच्या बरोबर बरं वाईट करेन आणि तसंच झालं.
हं, हं, हं.
त्यांनी त्याचं म्हणजे सुपारी दिली तिची आणि तो हां, गेल.
अरेच्या!
आणि याच्यात कितीतरी गोष्टी म्हणजे आई-वडिलांनी चेक कर म्हणजे तपास म्हणजे आई-वडिलांनी आणि तिनीच देखील म्हणजे तपासायला पाहिजे होतं, की ह्या व्यक्तीचे फ्रेंड्स कोण आहेत. जरी तो म्हणतो तो ऑर्फन आहे, तरी तो नातेवाईक असावे, कोणीतरी मित्रमंडळी असावे, कुठनं आलाय, त्या गावी जाऊन त्यांनी तिथे चेक करावं. मग लग्नानंतर सुद्धा जेव्हा त्या माणसात भरपूर तिथे म्हणजे असे साईन्स होते, ते त्यांनी सिग्नल्स पिकअपच नाही केले.
हं, हं, हं.
सो म्हणजे किती तुम्ही डोळे मिटून विश्वास ठेवता अनोळख्या व्यक्तीवरती, दॅट ते तुम्ही ठरवावं.
हं.
एक थोडा लकचा सुद्धा फॅक्टर असतो, पण तुम्ही आपलं काम ते ड्यू डिलिजन्सनी करावं. जेव्हा आपण एक, सॉरी टू ब्रिंग it, म्हणजे इतकं प्रॅक्टिकली मी बोलते, पण तुम्ही जेव्हा करिअर निवडता तर तुम्ही सगळी चौकशी नाही का करतात? मग लग्न तुम्ही जेव्हा करता तेव्हा आपल्याकडे ही प्रथा होती की मोठे सगळी चौकशी करून हे करायचे.
त्यांची इन्व्हॉल्वमेंट असायला पाहिजे.
जरी तुम्ही आता आपापला लावत असाल किंवा कोणी लावत असेल तरी सुद्धा please find out more. There is always more to a person than what they say there is. It's always a good idea to ask a lot of questions. म्हणजे गंमत अशी की सगळ्यात ॲडव्हान्स चीटिंग ते टेक्निक्स अशाच मंडळीवरती वापरले जातात जे फार स्वतःला ॲडव्हान्स्ड आणि प्रगत समजतात की आमच्यापाशी टेक्नॉलॉजी, हां, त्यांच्याच बरोबर हे असं होतंय आणि it is not म्हणजे it is very sad.
आम्हाला कोणी फसवूच शकत नाही असं.
तुम्हीच एक इनफॅक्ट ह्या अनुषंगाने तुम्हीच एक कमेंट केलेलं मला ते फार पटलं की I am not sure whether Saturn or Mercury किंवा आपल्याकडे पत्रिका बघायची जी प्रथा आहे त्याचा किती खराखुऱ्या जीवनात त्याचा प्रतिसाद असतो ते मला माहीत नाही, पण पत्रिका मॅच होते की नाही त्यापेक्षा त्या व्यक्तीकडे क्लीन हेल्थ सर्टिफिकेट आहे, HIV निगेटिव्हचं सर्टिफिकेट आहे, हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
ते जरी खूप अशी म्हणजे क्रूड गोष्ट वाटली तरीही अत्यंत प्रॅक्टिकल आहे.
महत्त्वाचं आहे. मी आता तुम्ही म्हटला त्या हिशोबाने विचारतो तुम्हाला, की एखाद्या व्यक्तीचं दोन्हीकडनं पत्रिका वगैरे बघून छान लग्न झालं आहे, अगदी मुहूर्तावरती झालं आहे, पण अशा मुहूर्तावर झालेल्या किंवा पत्रिका पाहून झालेल्या लग्नांचा घटस्फोट होत नाही का?
हां, हां. हो. अगदी होतो, असं काहीच सांगता येत नाही.
त्यामुळे तसं काही नाही. पण त्याच्या पुढचा तुम्हाला गमतीदार किस्सा सांगतो.
अगदी.
एक माझ्याकडे असं कपल आलं होतं मागे, त्यांना रिमॅरेज करायचं होतं आणि त्यांची divorce ची केस चालू होती कोर्टामध्ये.
हो. हं. हो.
तर ते ते एका ॲस्ट्रॉलॉजी, कुठल्याही ॲस्ट्रॉलॉजीच्या विरोधात बोलत नाही मी, पण ते कुठल्यातरी ॲस्ट्रॉलॉजरला त्यांचा एक मानसिक थोडासा अस्थिरता झाली होती म्हणून काउन्सिलिंगला गेल्यासारखे जातात, कुठेतरी ड्रेन आउट व्हायला लागतं म्हणून जातात आणि थोडासा माहिती घेऊन येतात. तसे ते गेले होते. तर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही दोघं एकत्र नक्की येऊ शकता, काही हरकत नाही, तुम्ही you can go ahead, पण तुमचं पेटिशन फाईल जर करायचं असेल divorceचं तर त्यासाठी मी मुहूर्त काढून देतो. आता divorceचं पेटिशन फाईल करायला मुहूर्त काढायचं म्हणजे मला त्यातनं असं गमतीने बोलतो आहे मी की divorce होणं ही गोष्ट मग शुभ मानायची का?
divorce ही गोष्ट आज जिथे आजकाल एक गैरसमज आहे की आजकाल ना हल्लीचे लग्न ना तोडायला जास्त काही लागत नाही. Sorry sorry sir, sorry ma'am, म्हणजे it is as horrible as separating flesh from bone. हाडापासनं मांस वेगळं करण्या इतकीच भयंकर ती आणि दुःखद प्रक्रिया आहे. आणि ती म्हणजे ती होऊ नये म्हणून लाईक I said, हां, आपण का लग्न करतोय, कोणाशी लग्न करतोय, हे सगळं पुढे म्हणजे समजूनच पुढे आपण जावं.
प्रयत्न करायला पाहिजे. आत्ताच्या केसमध्ये याच्यापेक्षा अजून गमतीचा भाग असा होता की त्यांनी त्यांना सांगितलं की मुहूर्त काढून देतो, इथपर्यंत ठीक होतं, आपण ठीक असं म्हणू आपण तर समजा.
हो.
त्यांनी असं सांगितलं की तुम्ही लॉयर असं शोधा की त्या लॉयरचा न्युमरोलॉजिकल अंक शुभांक अमुक अमुक असायला पाहिजे. म्हणजे त्याची डेट ऑफ बर्थ घ्यायची, त्याचा शुभांक काढायचा आणि तो असा शुभांक असलेला जर लॉयर घेतला तर तुमचा divorce.
मग पंडित, ज्या पंडितनी लग्न जुळवून देतं त्याचं पण चेक केलं का तुम्ही?
<laughs>
नाही केलं का? ज्यांनी मध्यस्थ ती केली त्यांचं सुद्धा ज्यांनी म्हणजे सोयरी जुळवली त्यांचं सुद्धा न्यूमरॉलॉजी चेक करायला पाहिजे होते.
<laughs> नाही, पण हे फनी तर आहेच, पण कुठल्या स्तरात पिक्चर जाऊ शकतात आणि मेंटली थोडासा इम्बॅलन्स झालेली जी माणसं असतात, डिस्टर्ब असतात, अडचणीत असतात, स्ट्रेसमध्ये असतात, डिप्रेशनमध्ये इतकी गेलेली असतात की त्यांना समोर तो जे सांगेल ते ऐकायची मानसिकता तयार झालेली असते.
It's very funny.
तर अशा व्यक्तींचा कळत नकळत हा घेतलेला गैरफायदा नाही का म्हणता येणार?
अगदी गैरफायदा.
पण तो नाही व्हायला पाहिजे.
ॲट the same time गैरफायद्याच्यापासून मला एक लक्षात आलं, मी बायकांच्या दृष्टीकडनं आता बोलते. जे कुटुंब तुमच्याकडनं हुंडा मागतात ते कुटुंब तुमच्यासाठी नाही आहे, हे धरा, हे धरून चला. आणि जिथे कुठल्याही प्रकारची हिंसा असते, फिजिकल असो किंवा मेंटल किंवा सेक्शुअल असो, ते लग्न तुमच्यासाठी नाही आहे, ते कधीही सुधारणार नाही आहे. ते म्हणजे ते अतिशय टॉक्सिक नातं आहे आणि तिथे एक फार ठाम भूमिका घेणं हे फार गरजेचं आहे. कितीही कठीण असलं तरीही ती ठाम भूमिका घेतल्याशिवाय खरं नाही, असं मला सांगायचं आहे.
बरोबर. नाही, आता अजून एक त्याच्या पुढची गंमत सांगतो. मी इथल्या पुण्यातल्या फॅमिली कोर्टमध्ये माझ्याकडे काउन्सिलिंगला बरीचशी मंडळी येतात ज्यांचं काही कारणाने divorce घेण्याशिवाय पर्याय राहिला नाही अशा स्टेजला असतात.
बरोबर.
तिथपर्यंत जातात केसेस त्यापर्यंत. मला एक एक केस अशी आढळली होती की त्यामधली जी मुलगी आहे तिचं ह्या लग्नाच्या आधी कोणावर तरी अफेअर होतं आणि तिला कंपेल केलं गेलं की हे आपल्या जातीतलं आणि याच्याशी लग्न करू नकोस, आणि तिला इच्छा नसताना त्या तिसऱ्या माणसाशी लग्न करायला लागलं, जे तिला टिकवायचं नव्हतंच, आईवडिलांसाठी म्हणून केलं. पेटिशन फाईल करायला जेव्हा क्रुएल्टीच्या काही इतर ग्राउंड्सवर करायला गेले तेव्हा तो तिचा आधीचा जो प्रियकर किंवा जो फियांसी होता आधी, तो बरोबर जायचा कोर्टामध्ये, पेटिशन फाईल करून तारखेला हजर राहायला, तिला मोरल सपोर्ट द्यायला. अशी लग्न करायची आवश्यकता का निर्माण व्हावी?
Because आपल्याकडे संवाद हा ओपनली साधला जात नाही मोठ्यांशी. आपण रिस्पेक्टच्या नावाखाली आपण मोठ्यांशी ओपनली संवाद साधत नाही. स्पेशली आपल्याकडे संस्कारी मुलं कोण जे आई-वडिलांना उलटून प्रश्न विचारत नाही, ती हे I think ही परिभाषा ही फार बदलण्याची गरज आहे. माझ्या पुस्तकातच एक अतिशय एक अशी एक ठळक म्हणजे स्टोरी अशी आहे की जी मुलगी फूड सायंटिस्ट आहे, मोठ्या अगदी नॉर्थ इंडियन अगदी ट्रेडिशनल घराण्या, मोठ्या घराण्यातली मुलगी. तिच्या वडिलांनी सांगितलं, "बेटी, आपल्याकडे लग्न म्हणजे मोठेच ठरवतात, तर मी ठरवलंय की तू माझ्या मित्राच्या मुलाशी तू लग्न करणार. मी तुझ्यासाठी चांगलाच काही विचार केला असेल." तर ती मुलीने नंतर मला सांगितलं की गंमत अशी की food scientist, as a scientist मला नेहमी ठोस पुराव्यांच्या बेसिसवरतीच आपण निर्णय घ्यावा असं शिकवलं गेलं, पण मी ते माझ्या आयुष्यात ते उतरवू शकले नाही. मी स्वतःला म्हटलं, ओके, माझ्या बाबांनी काही विचार केला असेल तर त्यांनी बरोबरच केला असेल.
इम्प्लिमेंट नाही केलं.
And she married her son आणि त्याचे आई-वडील खूप चांगले होते. त्यांनी म्हणजे खूप त्यांनी चांगल्याच हेतूने ते लग्न करून दिलं. पण तिला विचित्र वाटलं की हा मुलगा दूर, म्हणजे त्याला जरी अरेंज मॅरेज होता, तो डॉक्टर होता, USमध्ये सेटल, तो इथे आला. अरे, जरी कितीही मुलगा तो शाय असला तरी आपली होणारी जी वधू आहे तिच्याबद्दल थोडी तिच्याशी गप्पा साधणं, तिच्याशी बोलणं हे अगदी स्वाभाविक आहे. त्या मुलाला काही इंटरेस्ट नाही, तो तो दूर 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 पळत असे. काय असं इनिशियली she couldn't understand की काय असेल, maybe he shy, he is whatever. पण लग्न झाल्याच्या 2 दिवसात तिला मग ते ते कुठेतरी ते जेव्हा ती पगफेरेची रसम होतं तिथे, म्हणजे ते लोक तिच्या घरी गेले होते जेवायला, ते समथिंग the penny drop की काहीतरी कुठेतरी खूप चुकलेलं आहे. तिने डायरेक्टली त्याला सगळ्यांसमोर म्हणजे मला खरं खरं सांग, काय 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 आहे तुझ्या मनात, काय, what is all this happening? आणि त्यांनी खरंच सांगितलं, म्हणे I am so sorry, माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, मी विवाहित आहे, माझी बायको आहे आणि मुलगा पण आहे.
अरे अच्छा.
आणि तर ऑफकोर्स त्या, टू बी व्हेरी फेअर, त्या मुलाच्या आईवडिलांनी त्याच्याशी संबंध तोडले because that was not what they intended, त्याच्या मनात नव्हतं. पण इथे जे तिला जो आयुष्याचा जो जो शॉक बसला ते अजूनही तिला बसलाय, ते अजूनही she is not ready to move from it. ते आपल्या कामाशीच संबंध ठेवते, बाकी कुठेही ती बाकी कशातच ती लग्न घालत, सॉरी, लक्ष घालत नाही.
नाही, आपल्याकडे अजून एक अशी ह्या divorce वगैरे या गोष्टींच्या हिशोबाने बोलतोय मी, जनरल बोलतोय. एखाद्या मुलाचा divorce झाला ही गोष्ट त्याचे वडील, आई किंवा त्याचे पेरेंट्स कॅज्युअल घेतात, पण मुलीचा divorce झाला म्हटलं की त्यांना वाटतं अरे काहीतरी खूप मोठी दुर्घटना घडली, मोठा डोंगर कोसळला आहे आणि मग तिच्यावर हॅमर केलं जातं की तू आता आश्रितासारखी आमच्याकडे आली आहेस आमच्या. आणि त्याच्या उलटीसुद्धा परिस्थिती आहे. काही पालक आपल्या मुलीचं लग्न लावतानाच तिला सांगतात की आपल्याकडे पुढच्या 4 पिढ्या बसून खाण्यापिण्या इतपत सगळं काही आहे, तुझ्या मनाविरुद्ध तिथं जाऊन काही घडलं तर सरळ बॅग भरायची आणि घरी ये, आम्ही तुला सांभाळायला खंबीर आहोत. असं जर पालक सांगत असतील तर मुलींनी तिथे कसं राहायचं? मुलगी आपोआपच येणार ना घरी.
अगदी चुकीचं आहे. अगदी, अगदी.
म्हणजे तिला समजून समजून परत पाठवण्याची प्रक्रियाच नाही करत.
करेक्ट.
मग ही गोष्ट पण चुकीची ना. आता ह्या कारणामुळे divorce होत असेल तर त्याला कोण जबाबदार? शेवटी पेरेंट्स आहेत ना या बाबतीमध्ये.
गंमत अशी सर, मुलगी आणि मुलगा, आजकाल आपण त्या वर-वधूला मुलगी मुलगा, लडकी लडका असंच म्हणतो. खरं तर आपण त्यांना स्त्री पुरुष म्हणायला पाहिजे. तिथपासूनच आपली अंडरस्टँडिंग चुकतं की हे ॲडल्ट्स आहेत आणि त्या ॲडल्ट्सनी सुद्धा ते समजून घ्यावं की आपण ॲडल्ट्स आहोत, प्रत्येक गोष्टीसाठी आईवडिलांकडे पळायची गरज नाही, प्रत्येक गोष्टी त्यांना सांगायची गरज नाही आणि आईवडिलांनाही कळावं की प्रत्येक गोष्टीत म्हणजे तुम्हाला लक्ष द्यायची सुद्धा गरज नाही.
नाही आहे, गरज नाही. आता मी आपल्या Nati Japuya विषयाकडे परत, म्हणजे हा त्याच्याशी संबंधितच आहे, पण अशासाठी येतो की जे आता आपण चर्चा बरीचशी केली त्याच्यामधनं काही आउटकम असा आला असं मला वाटतं की लग्न ठरवताना काय काळजी घ्यायला हवी, म्हणजे नाती त्या अर्थाने नाती जपली जाऊ शकतात.
हां. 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 हां.
आपल्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न करताना पेरेंट्सची इन्व्हॉल्वमेंट किती असायला हवी आणि किती नको, हा एक महत्त्वाचा भाग आहे.
राईट. राईट.
त्याच्यापेक्षा पलीकडे अलीकडे जी कपल्स आहेत ती लग्न झाल्यानंतर आपल्याला अपत्य किंवा इश्यू व्हावा का न व्हावा ह्याबद्दलचे डिसिजन घेण्यासाठी पण स्वतंत्र असतात.
हां.
पण बऱ्याच वेळेला असं होतं की आता आमचं वय झालं, आम्हाला एका नातवाचं तोंड बघितलं की आमचं आयुष्य झालं, सार्थकी लागलं, असे जे आईवडील म्हणतात ते बरोबर वाटतं का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही. I think ज्याचं त्याचं ज्यांनी जे पालक होणार आहेत ते निर्णय त्यांचा असावा. आणि अगदी एकमेकांना विचारा तुम्हाला अपत्य पाहिजे की नाही. Not everybody wants children. अगदी अगदी जे जसं अपत्य व्हावं ही जी कल्पना नैसर्गिक आहे, आपल्याला नको आहे ही सुद्धा तितकीच I think valid आहे ती कल्पना. तर ते हे सगळ्या गोष्टींची जी चर्चा व्हावी पुढे आणि I think 50 ideally situation आहे 50-50 खर्च घ्यावा आणि त्या हिशोबाने मग पुढे जावं.
फक्त आता मला प्रेक्षकांना जाणीवपूर्वक सांगायचं, मी त्यांना अलर्ट म्हणतोय, अलर्ट करूया असं म्हणतोय की जेव्हा आपण म्हणतो की अपत्य व्हावं न व्हावं हा त्यांचा डिसिजन आहे वगैरे वगैरे वगैरे, पण हे समजा बघणारे कोणी आजी आजोबा घरातले असतील ते म्हणतील की हे काय शिकवतात आमच्या लोकांना असं असं म्हणू शकतात.
हां.
पण त्यांनासुद्धा मला अशी सूचना द्यायची की तुम्ही आत्ता म्हणल्याप्रमाणे त्यांचं लग्न, त्यांची होणारी अपत्य या संदर्भातलं स्वातंत्र्य हे त्यांचं त्यांना द्यायला हवं. तुमच्या काळात काय होतं आणि आता काय होतं आहे याची तुलना तुम्ही नका करायला पाहिजे.
आणि बदलता काळ हे सगळ्यांनीच स्वीकारायला पाहिजे. म्हणजे नवीन जोडप्याने सुद्धा आणि म्हणजे जे घरातले जे वृद्ध मंडळी आहे त्यांनी सुद्धा.
Because जसं वर्षानुवर्ष काही काही गोष्टी होत चालल्या, त्या आपण नाही मान्य करत. आणि म्हणजे म्हणजे हे जे आपण म्हणतो ना, ही ट्रेडिशन आहे, ही आपली परंपरा आहे, परंपरा अशी काही पोटली नसते की बांधून दिलेली आहे. त्याच्यात प्लस मायनस हे होणं गरजेचंच आहे. एखादी कुप्रथा जी असते, जशी की जसं for example हुंडा, we don't accept it and that is extremely necessary. त्याच्यातच आपला समाज प्रगत होतो. तर परंपरा जी आहे ती काळानुसार बदलायला पाहिजे. आपण ती परंपरा का पाळतो ह्याचा सुद्धा एक विचार करायला पाहिजे.
हा विषय तसा भरपूर गप्पा मारण्यासारखा, बोलण्यासारखा आहे, पण परत आपला संबंध येतो तो ह्या गोष्टींशी की पती पत्नीमधलं जे नातं आहे ते टिकण्यासाठी त्यांनी काय काय प्रयत्न करायला पाहिजेत, त्यासाठी काय गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे, पेरेंट्सनी काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपली ओघाओघाने या निमित्ताने झाली आहे. एनिवे, मी तुम्हाला मनापासून आमच्या Nati Japuyaच्या माध्यमातून खूप मनापासून धन्यवाद देतो, कारण खूप छान चर्चा तुमच्याशी झाली. तुमच्याकडनं काही इन्साईट आमच्या प्रेक्षकांना छान मिळाले असतील आणि तुमचं हे जे पुस्तक आहे When Love is Lost, या पुस्तकासाठी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you so much.
Thank you.